महाराष्ट्रामध्ये लढाऊ अशी ऑल इंडिया पॅंथर सेना दीपक भाई केदार यांच्या नेतृत्वामध्ये नांदेडच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढविणार आहे. कार्यकर्त्यांना बळ मिळावे यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता हस्तगत करण्यासाठी बहुजन तरुणांनी आता पुढे आलं पाहिजे, प्रस्थापितांविरुद्ध बंड करून सत्तेत गेलं पाहिजे, असे यावेळी दीपक भाई केदार यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
नांदेडच्या जिल्ह्याची बैठक झाली. मुखेड असेल, मुक्रामाबाद असेल, लोहा असेल, समग्र तालुक्यातून कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपला आढावा दिला. प्रश्नांवरती चर्चा झाली, अन्याय अत्याचारांच्या संदर्भात चर्चा झाली आणि प्रमुख जी चर्चा आहे ती येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात झालेली आहे. दोन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागत आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात करतो, पण आता व्यापक भूमिका ऑल इंडिया पॅंथर सेनेने अनेक दिवसांपासून घेतली. समग्र बहुजनांसाठी काम सुरू केलं आहे. त्यात मराठा असेल, ओबीसी असेल, दलित असेल, आदिवासी असेल, बौद्ध असतील, मुस्लिम असेल, या सर्व घटकांसाठी आज जर कोण लढतंय तर ती ऑल इंडिया पॅंथर सेना लढते. त्याच्यामुळे आमच्याकडे निवडणुकीसाठी आता एक आग्रह वाढलेला आहे आणि म्हणून आम्ही आज या सर्व निवडणुकीसंदर्भात चर्चा केली आणि महाराष्ट्राची कमिटी असेल, जिल्ह्याची कमिटी असेल, निरीक्षक असतील, यांना आदेश दिलेले, त्या संदर्भातली चर्चा झालेली की महानगरपालिका निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नांदेडमध्ये पूर्ण ताकदीने आपल्याला उतरायचं आहे. हा गड आंबेडकरवाद्यांचा गड आहे. निळी ताकद याच्या आधी या ठिकाणी दिसलेली आहे. खासदार, आमदार, अनेक नगरसेवक या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीत ऑल इंडिया पॅंथर सेना स्वबळावरती निवडणूक लढण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. त्याचसोबत समविचारी पक्ष संघटना जर आम्हाला सोबत घेत असतील, मानासन्मानाने त्या ठिकाणी भूमिका घेत असतील आमच्याबद्दल, तर आम्ही त्यांच्यासोबत सुद्धा युती आणि आघाडी करण्याचा पर्याय खुला ठेवलेला आहे. पण मनुवादी पक्ष जे आहेत त्यांच्या विरोधात आमची ही लढाई आहे. राज्यात सामाजिक न्यायाच्या विरोधात जे लढतात त्यांच्या विरोधातली ही लढाई आहे आणि सामाजिक न्यायाच्या बाजूने जे जे उभे असतील त्या सर्वांसोबत आम्ही जाण्यासाठी तयार आहोत. जर आम्ही युतीच्या धोरणातून जर पुढे नाही आलो तर मग मात्र नांदेडची निवडणूक आम्ही स्वबळावरती लढणार, हे आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलं.
आपण अ, निवडणुकीमध्ये उ- उतरणार आहात, हा निर्णय आपणास का घ्यावा वाटला?
सध्या एक मोठी पोकळी, राजकीय पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि ऑल इंडिया पॅंथर सेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कायम प्रस्थापितांचं राजकारण, घराणेशाहीचं राजकारण या ठिकाणी सुरू असतं. त्याच्यामुळे इथल्या शोषित घटकांना त्यांच्या हक्काचा पक्ष आणि चळवळ उभा राहिलेली दिसत नाही आणि इथले जे प्रश्न आहेत ते सुटता सुटत नाहीत. आता गणपती आहे पण खड्ड्यातून गणपती जातोय, नुसतंच इव्हेंटचं नांदेड दिसायला लागलंय. दोन दिवसापासून आम्ही जे सण बघतोय, लावण्या, मोठे मोठे स्टेज इव्हेंट, पण मूलभूत प्रश्न कुठे आहेत? त्याच्यामुळे नांदेडचे मूलभूत प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. चळवळ तर आम्ही करतच राहतो, पण समाजाचे आणि जनतेचे प्रश्न सुद्धा सुटले पाहिजेत. आणि हे प्रश्न सोडवत असताना आम्ही कायम आंदोलनाच्या बळावरती प्रश्न सोडवतोय, संघटनेच्या ताकदीवर संघ प्रश्न सोडवतोय, पण लोकप्रतिनिधी होऊन थेट समाजाचे प्रश्न सोडवावेत यासाठी आम्ही थेट निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.